हो सचिन पंड हो हलगेले सचिन पांढरकर आणि प्रवीण पांढरकर यंदा गदा ठेवली तुम्ही कैलासवासी दत्तोबा गबाजी पांढरकर यांच्या स्मरणार्थ. पुढच्या वर्षी तुमचं एखादं तरी पोरग तालमीत पाहिजे. नुसतं दोन दिवस चार्जिंग होऊन चालणार नाही. निलेश सेठ, दिलीप सेठ, तुम्ही सगळ्यांनी थोडं मनावर घेतलं तर होऊ शकतं. शबास सनी, शबास कारळे. पुढची कुस्ती पवन माने विरुद्ध व्यंकटेश वनकर. योगेश्वर तापकीर, विजय पाटील. योगेश तापकीर आणि विजय पाटील. चला चटी लंगोट करून हनुमंतपुरी तयारी लगा, विजय पुनिया तयारी लगा, अभिजित भोईर, हितेश पाटील तयारी लगा, प्रतीक देशमुख, धनाजी बिचकुले तयारी लगा. अण्णा बुट्टे एक एक काळ गाजवला, हे प्रत्येकाने मनावरती घ्या. आणि पुढच्या वर्षी अजून दोन तीन कुटे कुटुंबियाचे पैलवान लढणार, वायकर कुटुंबियांचे लढणार, वरुण काळभोरही लढतोय. आणि तन्मय काळभोर या वर्षी महाराष्ट्र केसरीला पिंपरी चिंचवडचं प्रतिनिधित्व. आणि आज मैदानाला उपस्थित झालेले पैलवान संतोष भाऊ गरुड, पप्पू भाऊ काळभोरे सोबत होते. ग्रीको रोमनला पप्पू भाऊ आणि फ्रीस्टाईलला संतोष भाऊ गरुड. गोकुळ असता तलमीचे महान मल्ल सागर गरुड आणि संतोष गरुड भावाभावाची जोडी लोहगावची. सबंध महाराष्ट्र गाजवला स्वर्गीय रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पट्टे. गोकुळ असतात तालीम, गोकुळ असतात तालमीचं नाव गोकुळ असतात तालीम का पडलं बरं? विनायक वायकर, गोकुळ असतात तालमीचं नाव गोकुळ असतात तालीम का पडलं? गोकुळ कुंभार नावाचे जालन्याचे भुसार मालाचे व्यापारी पुण्यामध्ये मंडईला यायचे व्यापार करण्यासाठी. पैलवानकीचे शौकीन, स्वतःही चांगले पैलवान होते. व्यापार करता करता त्यांना असं सुचलं की आपण भवानी पेठेत तालीम बांधावी आणि पुण्यामध्ये त्यांनी ती तालीम बांधली आणि वस्तादगिरी सुरू केली. पुढे त्यांच्या मृत्यूनंतर गोकुळ वस्ताद तालीम, गोकुळ कुंभार नावाच्या व्यक्तीनं व्यापाऱ्याने बांधलेली तालीम गोकुळ वस्ताद तालीम म्हणून पुण्यामध्ये प्रसिद्ध झाली. चिंचेच्या तालमीचाही इतिहास तसाच. मोहन सिंग परदेशी नावाचा एक सदगृहस्थ पेशव्यांचा मित्र होता आणि कुस्तीचे चाहते होते मोहन सिंग परदेशी.
त्यांनी पेशव्यांना विनंती केली, एक तालीम बांधा पुण्यामध्ये. चिंचेच्या बनामध्ये पुण्यामध्ये पेशव्यांचे जकात नाके होते आणि त्या ठिकाणी सतराशे त्र्याहत्तर साली पेशव्यांनी तालीम बांधून दिली चिंचेच्या बनामध्ये. ती चिंचेची तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. आणि एकोणीसशे बासष्ट साली पुण्याचे बुवासाहेब घुमे यांनी जकार्ता गाजवलं आणि चिंचेच्या तालमीचा इतिहास साता समुद्र पार नेला. त्याच तालमीचे अनेक पैलवान पुढे तयार झाले. त्या बुवासाहेब घुमेंनी पुढे अनेक पैलवान तयार केले. ती चिंचेची तालीम. खालकर गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास सांगितल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं, धन्यवाद. आणि कलाजंग, शबास कलाजंग, हो शबास. आणि तिथं पडानी सनी केदारी एक गरीबा घरचा पैलवान विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या. बोला बजरंग बली की. उत्तम दादा काळभोर यांचे शंभर रुपये सनीला.